चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत आगरी स्टाईल मटण वडे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Harshada's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे आपण अर्धा किलो मटण घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन ते तीन पाण्याने छान. आणि आता याच्यामध्ये अर्धा चमचा आपण हळद घालणार आहोत, अर्धा चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालणार आहोत आणि अगदी व्यवस्थित आपण त्याला लावून घेणार आहोत. आणि पाच मिनिटं ठेवून द्यायचं आपल्याला असंच मॅरिनेशन करून व्यवस्थित सगळं पूर्ण पीसला लागायला पाहिजे. तर आपण हे पाच मिनिटं ठेवून देऊया आणि खोबरं भाजून घेऊया तोपर्यंत.
हे मी अर्धे कवड घेतले आणि तिला चार भाग करून घेतलेत, म्हणजे भाजायला बरी पडते म्हणून. उलटून पलटून ना व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. हे पहा, असं एवढं भाजायचं आपल्याला. हे बघा, पाहू शकता आपलं सगळं खोबरं असं भाजून झालेलं आहे. आता हे गार होते तोपर्यंत
हा, आपले पाच मिनिटं झालेली आहेत. आता मी काय करते, कुकर घेतलाय, कुकरमध्ये आधी आपण शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी दोन चमचे मी तेल घालून घेते. त्याच्यामध्ये दोन तमालपत्र मी असे कापून घेते, ती घालून घेऊया. आता काय करायचं, हे आपले मटण आपण ठेवलं होतं ना मॅरिनेट करत, ते आपण याच्यामध्ये घालायचं. आणि अगदी दोन मिनिटांना आपल्याला मोठ्या गॅसवरती ना परतून घ्यायचं. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि आपल्याला परतून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे तेल लागायला पाहिजे याला. अशा पद्धतीने केलात ना अजिबात फेल होणार नाही तुमचा आगरी पद्धतीचं मटण. बरोबर, अगदी असं मोठ्या गॅसवर छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपले दोन मिनिटं झालेले आहेत. आता मी याच्यावरती झाकण ठेवते. याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकणावरती मी पाणी ठेवते आणि मीडियम गॅसवर आपल्याला पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मग कुकरचं झाकण लावणार आपण. हे पहा, आपले पाच मिनिटं झालेले आहेत. वाफेवरचं पाणी पण बघा गरम झालं आहे मस्त असं. आता आपण काढूया आणि पाणी सुटले पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते. हे बघा पाणी सुटले, अजिबात याच्यामध्ये मी पाणी घातलं नव्हतं. आता आपण हे, हे ढवळूया, त्याच्यानंतर एक चमचा मीठ घालूया आणि मग हे वाफेवर ठेवलेलं पाणी आहे ना ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया मटणामध्ये. आधी आपण मिक्स करून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण जरा परतून घ्यायचे आणि हे वाफेवर पाणी ठेवलेलं ना ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. मी वाफेवरती एक ग्लास पाणी ठेवलं होतं, अजून याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत. जरा परतूया आपण. आणि आता झाकण मारून कुकरचं, आता कुकरचं झाकण मारून आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे आपलं मटण अगदी व्यवस्थित शिजेल. तोपर्यंत आपण वडे वडे करणार आहोत. आज मटण आणि वडे हवे सार्थकला, तर वड्यांचं पीठ मळून घेऊया. वड्यांसाठी आपण पाणी तापवून घेणार आहोत. उकळवायचं नाही आहे, पाणी फक्त गरम करायचं आहे. तर मी इथे दोन ग्लास पाणी घेतले, त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालूया. हे पहा आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आपण ना थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी गरम असल्यामुळे हात तर लगेच घालायचं नाही, पळी घ्यायची आणि पळीच्या साहाय्याने आपल्याला पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला अंदाज येईलच पाणी मिक्स करता करता की आपल्याला किती पाणी लागणार आहे ते पिठासाठी. अजून पाणी घालावं लागेल. पाणी मी दोन ग्लास का घेतलं, कारण कमी जास्त होईल ना पाणी, त्याच्यामुळे मी दोन ग्लास पाणी गरम करून घेतले, म्हणजे परत परत आपल्याला गरम करायला नको म्हणून त्याच्यासाठी. परत आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तशाच पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपण हळूहळू पीठ मळून घेऊया. थोडं गरम आहे पण असं गरम गरमच जरा मळून घ्यायचं पीठ, म्हणजे वडे का छान असे टम्म फुगतात आपले. आपल्याला पीठ ना घट्टसरच मळून घ्यायचं आहे. हे सगळं इकडचं जे लागलेलं असतं परातीला ते देखील आपल्याला पीठ घ्यायचं आहे याच्यामध्ये. पीठ मळून झाले, आता असे ना होल पाडायचे दोन तीन, त्याच्यामध्ये हा एक पळी तेल घालून घ्यायचं आणि आपण झाकण मारून ठेवून देऊया. तोपर्यंत आपला कुकर पण गार होईल. कुकरच्या शिट्या होत आल्यात, ह्याला झाकण मारून ठेवून देऊया. आपण आता खोबरं गार झालेलं आहे, खोबरं कापून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला खोबरं कापायचं आहे. हे बघा एवढं पातळ ठेवलं म्हणजे मिक्सरला व्यवस्थित वाटलं जाईल.
देखील घ्यायचं आहे आपल्याला वाटण्यासाठी. बघा आपलं खोबरं कापून झालेलं आहे. आता आपण वाटून घेऊया. आणि इथे एक इंच मी आलं घेतलेलं आहे आणि या दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते पण मी कापून घेते आलं. आपण आलं आणि लसूण नंतर घालणार आहोत, आधी आपण खोबरंच वाटून घेणार आहोत. हे बघा आपलं खोबरं मस्त असं बारीक झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आलं आणि लसूण घालून घेऊया आणि पुन्हा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आधी घातलं का नाही, नाहीतर ना वाटत नाही व्यवस्थित ना खोबरं, आणि आपण ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर नाही करत आहोत म्हणून आपण नंतर घालणार आहोत. तर हे पुन्हा आपण वाटून घेऊया. हे बघा अगदी व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता आपण मटण फोडणीला घालून घेऊया. हे बघा मस्त असं आपलं मटण शिजलं आहे. आता आपण फोडणीला घालून घेऊया. टोप आपलं मस्त तापलं आहे. याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेऊया. दोनच चमचे तेल घालते कारण आपण ऑलरेडी जेव्हा मटण आपण उकडून घेतलं कुकरमध्ये तेव्हा दोन चमचे तेल ऑलरेडी घातलं होतं, म्हणून आता दोनच चमचे घालते. आपला तेल तापलं तर आपण याच्यामध्ये कांदा घालूया. कांदा आपण परतून घेऊया. कांदा आपला शिजत आलाय. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आपल्याला आणि ते अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मगाशी आपण उकडून घेताना मटण उकडून घेताना एक चमचा मीठ घातला होता, म्हणून आपण अर्धा चमचा मीठ घातला होता. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, आपण याच्यामध्ये तीन चमचे मसाला घालून घेऊया. त्याचसोबत आपल्याला आपण वाटून घेतलेलं जो वाटण आहे ते घालून घेणार आहोत. तीन चमचे घालते. आपल्याला जेवढं ग्रेव्ही हवे तेवढं आपण कमी जास्त करू शकतो. मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि आता आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. परतून घ्यायचं म्हणजे अगदी मिनिटभर छान. आपला एक मिनिट झालेला आहे परतून. आता आपण हे शिजवून घेतलेलं मटण आहे ते घालून घेणार आहोत. चांगलं असं मस्त परतून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. आता आपण ह्याच्यामध्ये एक बटाटा घालणार आहोत. एक बटाटा घालूया.
आणि आता ह्याला ना अगदी बटाटा शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि वरती आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि झाकणावरती पाणी ठेवते. झाकणावरती पाणी ठेवूया आपण, म्हणजे छान मीडियम गॅसवर शिजेल आपलं मटण. पाच आपले पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया झाकण काढून. हो हो, मस्त असा सुगंध सुटलेला आहे. दांडी मारून बघूया बटाटा शिजलाय का पाहूया आधी. नाही, बटाटा शिजलेला नाही आहे अजून. आपण बटाटा शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. परत झाकण मारून आपण पाच मिनटं शिजवून घेऊया. काय केलं, मटण तिकडे होतं ना ते इकडे शिजत ठेवलं आहे बटाटा शिजेपर्यंत. आणि मग इथे आपण वड्यांसाठी कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. आणि इथे आपला वड्यांचं पीठ सेट झालेलं आहे. आता आपण हे बघा मस्त असं आता आपण छान मळून घेणार आहोत आधी. हे बघा व्यवस्थित झालेलं आहे. असं चांगलं असं मळून घ्यायचं. आता आपण याचे जेवढे हवेत ना छोट्या साईजचे मोठ्या साईजचे तेवढे गोळे करून घेणार आहोत. आपल्याला जेवढ्या साईजचे हवेत ना तेवढे आपण करून घ्यायचे गोळे. हे बघा, हे बघा इथे मी सगळ्या पिठाचे गोळे करून घेतलेत. इथे आपलं तेल पण तापत ठेवलेलं आहे आणि इकडे आपलं मटण शिजतोय. म्हणजे बटाटा शिजला नाही म्हणून मी ठेवलेला आहे अजून. आपण झाकण काढून बघूया. ओ हो हो हो, कसला दिसते भारी. सार्थक काय कमेंट?
खाल्ल्याशिवाय कमेंट नाही.
स्टॉप करूया. बघा मस्त असं मटण आपलं शिजलेलं आहे, बटाटा देखील शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपला बटाटा शिजलेला आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहोत. मसाला घातल्यानंतर जरा असं ढवळून घ्यायचं आणि एक मिनिटभर जरा वाफेवर शिजवून घ्यायचं. आपला एक मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढूया याच्यावरचा. हो हो हो, काय दिसतोय ना भारी, एकच नंबर. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. प्लास्टिकची पिशवी घेतली, तुम्ही दुधाची पिशवी घेतलात तरीही चालेल. काय करायचं, असं तेल घेतलंय, तेल असं ना पिशवीला असं लावून घ्यायचं. अगदी इन्स्टंट तुम्हाला बनवायचे असतील ना, म्हणजे बनवता थापायला अगदीच टेन्शन होणार नाही. आणि नंतर मग हा गोळा घ्यायचा आपण, असा जरा असा गोल फिरवायचा, याच्यावर ठेवायचं आणि तेल लावलेली बाजू आहे ना ती अशी ठेवायची आणि आपल्या डिशने टोपाने असं प्रेस करायचं फक्त. हे बघा असं दाबायचं आणि आपला मस्त असा गोल गरगरीत वडा रेडी. जर जाड झाला असेल थोडा कुठे असं तर अजिबात असं असं हाताने असं प्रेस करायचं, म्हणजे व्यवस्थित सगळ्या बाजूने होऊन जातं. हे बघा अगदी जेवढा हवं तेवढा पातळ आपण करू शकतो.
तेल आपला मस्त तापलेला आहे. आता आपण कढईमध्ये हा वडा आहे तो आपण घालून घेऊया. हलक्या हाताने घालून घ्यायचे. बघा, कढईत टाकल्याबरोबर वडा आपला मस्त असं वरती आला. पहिला एक बाजू आपण चांगली शेकून घ्यायची, नंतर मग याला पलटी मारायचं वड्याला. मस्त असा रंग येतो वड्यांना, छान असा. अशा पद्धतीने आपण सगळे वडे आहेत ते करून घेणार आहोत. बघा, मस्त असा आपला टम्म फुगलेला वडा रेडी झालेला आहे. तो मी याच्यावरती काढून घेते म्हणजे निथेल. अशा पद्धतीने आपण सगळे वडे थापून घेणार आहोत आणि तळून घेणार आहोत. तर आपण ताट वाढायला घेऊया. सगळ्यात पहिला आपण घेणार आहोत लिंब आणि कांदा. हे आहे मस्त असं आपलं मटण. त्याच्यावरती थोडी कोथिंबीर घालूया, मग छान दिसतं असं. आता येणार आहेत मस्त असे टम्म फुगलेले आपले वडे. वडे आणि मटण तुम्हाला कसं वाटलं आगरी स्टाईल ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.